संपूर्ण देशभरासह महाराष्ट्रात कोरोना व्हायरसने थैमान घातले आहे. याचबरोबर नागपूर हे अग्रस्थानी असून नागपूर जिल्ह्यातील सावनेर हे कोरोनाचे हॉटस्पॉट बनले आहे. दर दिवसाला संपूर्ण सावनेर तालुक्यातील 400च्या वर रुग्ण पॉझिटिव्ह येत असल्याने सावनेर शहरात कोविड रुग्णालयाची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असल्याने क्षेत्राचे आमदार व क्रीडा युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी खासगी डॉक्टरांना शहरात कोविड रुग्णालय खासगी स्वरूपात सुरू करण्याचे तसेच याकरिता लागणारी संपूर्ण मदत करण्याचे आवाहन केले आहे. याकरिता शहरात अनेक डॉक्टरांनी रुग्णालय सुरू करण्याचे ठरविले. या रुग्णालयाचे उद्घाटन मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आले. या रुग्णालयात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची तसेच व्हेंटिलेटरची व्यवस्था असल्याचे डॉक्टर अजय मोंढे यांनी माहिती दिली. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, पोलीस निरीक्षक मुलूक, काँग्रेस गटनेते सुनील चाफेकर, नगरसेवक दीपक बसवार, आशिष मानकर, विजय बसवार, साहेबराव विरखरे उपस्थित होते. सावनेर शहरात अजून एक सुसज्ज कोविड सेंटर उघडल्याने तालुक्यातील नागरिकांना कोरोना संसर्गावर उपचारासाठी इतरत्र भटकंती करावयास लागणार नाही, असे याप्रसंगी मंत्री यांनी म्हटले की अजूनही तालुक्यात कोविड सेंटर उघडण्यासाठी डॉक्टर पुढाकार घेत आहे, हे विशेष. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.